ब्राह्मणी गावातील भाविक भक्तांची पाच दिवसांची देवदर्शन यात्रा सुखरूप पार पडली. दरवर्षी हरतालिका, ऋषीपंचमी, गणेश चतुर्थी या पर्व काळात देवदर्शन यात्रा निघत असते. यंदा सत्तावीस ऑगस्ट रोजी पहाटे देवदर्शन यात्रेचं प्रस्थान झालं आणि एकतीस ऑगस्ट रोजी रात्री भाविक मोठ्या उत्साहात आपल्या ब्राह्मणी गावी परतले. देवदर्शन यात्रेत त्र्यंबकेश्वर, सप्तशृंगी देवी, वणी, ओंकारेश्वर, नर्मदा स्थान, उज्जैन महाकाल, काळभैरवनाथ महाराज मंदिर, मंगलग्रह मंदिर आदींसह बारा ठिकाणी दर्शन, अन्नपूर्णा देवी, कुबेरेश्वर धाम, शेगाव, राजूरचा गण महागणपती, भद्रा मारुती, वेरूळ घृष्णेश्वर, देवगड, शनी शिंगणापूर आदी तीर्थक्षेत्र दर्शन व महामार्गावरील पर्यटनस्थळी भेट दिली. ट्रॅव्हल्स स्लीपर कोचमधून पंचावन्न जणांनी कुटुंबासमवेत प्रवास केला. न नफा न तोटा या तत्वावर कमी शुल्क घेऊन देवदर्शन घडले. चहा, नाश्ता, जेवण. प्रवासादरम्यान योग्य ठिकाणी थांबून बसमधील महिला स्वतःच्या हातानं स्वयंपाक बनवत असतात. आमटी, भाकरी, चपाती, भजे, व्हेज पुलाव, शिरा, चटणी, डाळ भात, लोणचे असे मेनू करण्यात आले. एवढ्या प्रवासात सर्वांना पुरून उरले एवढा स्वयंपाक कायम झाला. विशेष म्हणजे पूर्ण प्रवास विना अडथळा पार पडला. कोणी आजारी पडले नाही. लहान लेकरांपासून ज्येष्ठ व्यक्तींपर्यंत सर्वांचा उत्साह कायम टिकून राहिला. विविध भागातील गणेशोत्सव पाहायला मिळाला. प्रवासादरम्यान सत्संग, हरिनामाचा जागर करण्यात आला. प्रत्येकानं आपापल्यातील कला सादर केली. कचरू नाना वाकडे यांनी मार्गदर्शन केलं. प्रवास दर्शन यात्रेचं नेतृत्व सतीशराव तारडे, सोमनाथ वाकडे, शिवकांत राजदेव, नितीन तेलोरे यांनी केलं. महिलांना विविध ठिकाणी स्वयंपाकासाठी विठ्ठल वाकडे व तरुण मित्रांनी सहकार्य केलंय. दरवर्षीप्रमाणे पाच दिवसाच्या प्रवासात निवेदक पत्रकार गणेश हापसे यांनी प्रवाशांना बसमधून उतरताना महत्त्वपूर्ण सूचना देण्याचं काम करत विविध देवस्थानांची सविस्तर माहिती दिली. प्रवास दरम्यान विविध इव्हेंट राबविले. बस चालक आकाश भिंगारे यांनी रात्रंदिवस उत्कृष्ट बस चालकाची भूमिका बजावली. त्यांना चक्रनारायण यांनी सहकार्य केलं. दरवर्षी तीच बस व तोच चालक यास प्राधान्य दिले जाते. हे देवदर्शन यात्रेचं वैशिष्ट्य आहे. गुण्या गोविंदानं प्रत्येक प्रवासी बसमधील प्रत्येकाला आपल्या कुटुंबाचा सदस्य मानून काळजी घेत असतो. त्यामुळे न चुकता प्रत्येकजण दरवर्षी याच ट्रिपमध्ये येण्यासाठी प्रयत्नशील असतो.